नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आज मी आली आहे कलेक्टर ऑफिस सातारा येथे. अ, मुख्यमंत्री सचिवालय इथे एक निवेदन दिलेलं आहे आणि तक्रार दिलेली आहे की फेसबुकचे रिअल्स आणि फे इंस्टाग्राम यावर अश्लील व्हिडिओ येत असतात. म्हणजे महिला प कपडे काढताना, कपडे घालताना की शरीराचे कोणते पार्टला हात लावताना किंवा सेक्स करताना, शारीरिक संबंध करताना की चुंबन घेताना अशा प्रकारचे व्हिडिओ असल्यामुळे अ, अ, प्रत्येक पुरुष, महिला, युवा पिढी, लहान मुलं, कॉलेजची मुलं यांना हे सगळं बघितल्यानंतर अ, विकृत वाटते आणि त्यामुळे आपला समाज, समाजातील भवितव्य धोक्यात येऊ शकतं. तर अ, फेसबुकचे जे ऑनर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी व फेसबुकचे रियल आणि इंस्टाग्राम यावर बंदी आणण्यासाठी मुख्यमंत्री सचिवालय येथे मी एक निवेदन दिलेले आहे आणि मेलद्वारेही पाठवून दिलेलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या गो- अ, घटनेवर तुम्ही स्वतःहून लक्ष द्यावे आणि प्रधानमंत्रींना सांगून यावर कारवाई करावी आणि सिस्टमही बंद करावे की आपल्या महाराष्ट्रातली जी मुलं आहेत, युवा पिढी ही अ, वाईट मार्गाला जाऊ नये. धन्यवाद.